आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रवादी शहर अध्यक्ष यांची भाजपला सोडचिठ्ठी, नुकताच केला होता प्रवेश. शिंदखेडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पक्षात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच अनेकांनी प्रवेश केला होता. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शिंदखेडा शहर अध्यक्ष प्रवीण पाटील यांनी आज रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला नाकारला असून भाजपला मधून घर वापसी केली आहे. शिंदखेडा तालुक्यातील महाविकास आघाडीचे कामराज निकम, शाणाभाऊ सोनवणे, सुनील चौधरी, अरुण देसले व गिरीश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला आहे. प्रवीण पाटील यांनी भाजपात प्रवेश केला असता त्यांनी सांगितलंय की प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ज्यावेळी जनमत व परिसरातील विकास कामांचा आढावा घेतला असता लोकांनी रस्ते, पाणी व गटारी अशा अनेक समस्यांविषयी तीव्र नाराजी दाखवली असता भाजपात केलेला प्रवेश हा चुकीचा ठरलेला निर्णय असल्यानं पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला असल्याचं प्रवीण पाटील यांनी सांगितलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
अठरा ऑक्टोबर रोजी मी व दीपकदादा देसले, महाविकास आघाडीच्या पदाधिकारी, आम्ही सर्वांनी भाजपात प्रवेश केला. भाजपात प्रवेश केल्यानंतर शिंदखेडा शहरात व कॉलनी परिसरात प्रभाग क्रमांक नऊमध्ये व कॉलनी परिसरात फिरत असताना, लोकांच्या भेटीगाठी करत असताना, लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मी प्रत्यक्ष त्यांच्या घरी व त्यांच्या भेटीगाठी ला जात असताना लोक सध्या नगरपंचायतच्या भाजप सरकारवर खूप प्रमाणात नाराज मला दिसले. अनेक लोकांच्या गटरीचे प्रश्न असतील, रोडाचे प्रश्न असतील आणि पंचवीस कोटी पाण्याची योजना अक्षरशः फेल गेलेली आहे असं लोकांच्या मला त्यांच्या ज्या बोलण्यावरून व त्यांच्या सांगण्यावरून मला जाणवत आले व अनेक प्रकारच्या लोकांनी मला सांगितलं की शिंदखेडा शहरासाठी या सत्ताधारी पक्षाने काहीच केलं नाही. मेन रोड असेल, शिंदखेडा शहरात काही योजना असतील, असे अनेक जे प्रश्न आहेत हे या अक्षरशः यांना करण्यात आलेलं नाही. म्हणून लोकांनी सांगितलं की भाजप सरकारविरुद्ध खूप नाराजी या लोकांची असल्यामुळे मी घरवापसी माझा महाविकास आघाडीच्या पदाधिकारी पदाधिकाऱ्यांसोबत आज महाविकास आघाडीच्या माननीय आमचे नेते कामराज भाऊसाहेब असतील, शानाभाऊ सोनवणे असतील, गिरीशदादा देसले असतील, सुनील भाऊसाहेब असतील, अरुणदादा देसले असतील, सर्वच मान्यवर यांच्या उपस्थितीत मी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षात प्रवेश केला आहे व महाविकास आघाडीचे आम्ही सर्वच नेतेगण आम्ही मान्य आमचे नगराध्यक्ष मान्य विजयाताई प्रल्हाद चौधरी यांच्या माध्यमाने नगराध्यक्ष एक नवीन चेहरा आज शिंदखेडा शहरासाठी एक नवीन चेहरा व शिंदखेड्याच्या विकासासाठी एक नवीन चेहरा देण्यात आला आहे व आम्ही सर्व नेते मंडळी व महाविकास आघाडी सर्व पदाधिकारी शिंदखेडा शहराच्या पुढ पुढील शिंदखेडा शहर कसं स्वच्छ होईल व शिंदखेडा शहरात कसे विकास होईल अशा अनेक योजना आमच्या सर्व मंडळींकडे आहेत व पुढील शिंदखेडा शहरात काहीतरी नवीन व शिंदखेडा शहर स्वच्छ कसं करता येईल व शिंदखेड्याच्या ज्या समस्या असतील, रोड्याच्या असतील किंवा गटरीच्या असतील किंवा पाणीच्या असतील, पाणीचा प्रश्न तर अक्षरशः पंचवीस कोटी रुपये खर्च करून अक्षरशः यांनी त्याचं एकदम निष्कृष्ट दर्जाचं असं काम केलेलं आहे. हे लोकांच्या मला भावना या भाजपमध्ये गेल्यानंतर कळल्या, त्यानंतर सर्वच लोकांचं खूप नाराजी दिसली. त्यामुळे येणाऱ्या काळात आम नगराध्यक्षाचे उमेदवार आणि विजयताई प्रल्हाद चौधरी व आमचे सर्व सतराचे सतरा नगरसेवक प्रभाग क्रमांक नऊमधून.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.